सर्वोत्कृष्ट मालवणी फॅमिली.
आई-बाबांका पण विनंती असा की सन्मान अवॉर्ड स्वीकारूचो. त्यांच्या घरात जी काय धुमशाला चालतं, टीव्हीच्या माध्यमातून आपण बघतो आणि एक खेळीमेळीचं वातावरण त्यांच्या कुटुंबात असतं. बाबांच्या तोंडात सतत शिवे असतात, पण शिवे कधीच ते लागत नाही. भोवयेप्रमाणे आपण ते स्वीकारतो. मालवणी हिरो, सर्वोत्कृष्ट मालवणी फॅमिली. एका फॅमिलीकडून दुसऱ्या फॅमिलीचा होणार हो सन्मान.
आणि या अवॉर्डमध्ये आपण तिघांसाठी पण सर्टिफिकेट देत असतो. गणेश कुंभार, त्यांचे बाबा वासुदेव कुंभार आणि आई वैशाली कुंभार यांच्यासाठी सुद्धा आपण सर्टिफिकेट देत आहोत.
सर्वोत्कृष्ट मालवणी फॅमिली, मालवणी हिरो, एका देऊन सन्मानित करतो. वैशाली कुंभार, आई गणेश कुंभार आणि बाबा वासुदेव कुंभार हेका हो जाहीर सन्मान. गणेश नेहमी धमकी देत असतात, घर सोडून जातलय, घर सोडून जातलय. बाबा काय गाळी घालूचे सोडत नाही, पण फिरान फिरान आपल्याच, जसा वासरू गोठ्यात येता तसा गणेश पुन्हा पुन्हा आपल्याच घरी येत असता. आणि गणेशसाठी एकदा जोरदार आपण टाळी देऊया. जे निघतात ना शिवे, ते खरंच मनात कधीच लागणार नाही.
चार हवे, चार.
काय म्हणतात?
चार हवे, चार.
चार गाडी हवे. अरे बाबा. आणि जो काय त्याच्यावर काय तो गणेश हे पुढे ह्याच्यावर काय जो तडाखो घातलेला ना, त्या दिवशी रील बघले, पायसोळीत जो काय पळालेलो. हरकत नाही. दोन शब्द माका तुमचे ऐकत खरंच आवडतील. आवडतील ना?
सगळ्यात पहिले मंडळी, तुमका सगळ्यांका मालवणी दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही इतको आता आग्रह करता तर एक लाईव्ह शो करून टाकूया.
तुमका आता एक आपलो विषय आजचो की 200 रुपये मी हरयले तुझे. ओके, तर मंडळी, मी तुमका एक सांगते की बाबा मी तुझे, तुझो असे शब्द वापरतोय, पण तिचा रिस्पेक्ट हा. तुम्ही असं म्हणा नको तो अरे तुरे करता बाबा.
काय नाही, चलत चलत.
असं कधीच नाही हा. तर रिस्पेक्ट हा त्या शब्दामध्ये. आम्ही आमका सगळ्या भावंडांका, आम्ही बाबांका कधीच असा अरे तुरे करू नाही. पण बाबा नुसतं अरे बाबा, बाबा हडी, बाबा तडे जा असं म्हणतो, पण रिस्पेक्टफुली बोलतो, कारण कमेंट माका येतं, अरे तुरे करते बाबाशी म्हणा, तर तसा काहीच नाही. तर बाबा, मी 200 रुपये हरवले असा पुन्हा दाखवतो आता. तर आपण आपलं रक्त चालू होते.
काय बघतोय?
बाबा, ते बाजारात नाही गेले, ते 200 रुपये तुझे पडले.
बघतोय काय? अरे, त्या शापत घेतासून गेले आपले. एक पावटी त्या सगळा विसरलो, एका विसराक नाही त्या.
असतले,
आकडो लावले.
देवाकडे, देवाकडे दिले.
नाही, नाही, अजून काय.
बाबा, आकडो लावले.
काय काय सांगतो? दूध आणून सांगला, विसरले. अंडी आणून सांगले, विसरले. म्हणजे सगळा ते विसरतोय.
बाबा, तो रुमाल काढताना पडले असते.
तुझं लक्ष काय असता? तुझं काय लक्ष असता? पोरा होईल तुका, पोरा.
रुमाल काढताना पडले असते ते ना, ते 200 रुपये कसले घेऊन बसले? 200 रुपये कसले घेऊन बसले? ह्याका आरडतोय, चार चौघात लोका कशी आरडतात, हसतात ती बघा ना.
असा मी तुझी लायकी ती.
या 200 रुपये तुझे कमान हाडून परत.
असा तर करशील, कोणक्यान पेटतलं.
घर सोडून जातो.
जात्या घर सोडून गेले तरी माका फरक काय ना, आम्ही दोघांनी वा.
सोडून जातो.
Thank you, thank you, thank you so much. बाबा, आई ये. या माऊलीच्या चेहऱ्यावर नेहमी सुखद आनंद दिसता. माऊली पुढे. हिच्यासाठी, या मायसाठी एकदा जोरदार खणखणीत टाळी वाजवूया. ही तुमची फॅमिली आहे ना, मालवणी फॅमिली, अशीच सुखा समाधान राहावे आणि लवकर एकाचे दोन हात करा, त्याचे दोनाचे चार करा. करणार का यंदा? आमकाच बघून आमच्यावर जबाबदारी देतात.
तुमचोच माणूस हा.
रील्स मालवणी मेट्रो घरी.
सगळे लग्नाक जावचं आधीच बघले असत तर चेडू बघू नाही मग आधीच तिने.
नाही, काही नाही. आता सांगा घेऊचा नाही आताच्या पोरांना.
हे खरं सांगते, खरं सांगते, जशी मालवणी बाबूजींच्या तोंडातनं बाहेर पडना, जसे शिवे बाहेर पडत ना, हे आजच्या घडीचे बाबूजी असत, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खरंच खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा गणेश तुका. माऊली नतमस्तक होते चरणी, कारण जेवढे रील बघितले ना, कधीच म्हणजे साधा सिंपल घराणा, कुटुंब त्यांचा बघितला, घर कसा, पण माका खराच मालवणी माणसाचो तोच खरो मुख्य उद्देश असं मी म्हणतोय, साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणी. खूप उच्च विचार असत तुमचे आणि या माऊलीच्या चेहऱ्यावर सदोदित आनंद बरसत असता. म्हणून तिच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. Thank you so much. खूप खूप धन्यवाद गणेश बाबा, खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you so much, thank you.
Thank you, मान्यवरांचे आभार.
डॉक्टर साहेब.
एकदम.
एकच.